धमाल कमाल कुटुंबात तुमचं खूप खूप स्वागत. आम्ही सध्या युरोप टूरला आहोत आणि काल आम्ही झुरिकला पोचलो. आज आमचं माउंट टिटलिसची टूर आहे. काल रात्री ट्रॅम आणि ट्रेनचा गोंधळ बघता रात्रभर व्यवस्थित अभ्यास केला आणि मग कळलं की तिकडची ट्रान्सपोर्ट सिस्टीम किती चांगली आहे आणि किती सोपी आहे ते. सकाळी लवकर उठलो, आवरलं आणि ट्रॅमची तिकीट्स काढली, कारण आमचा जो बस स्टॉप आहे मीटिंग पॉईंट टूरचा तो इथून एक पाच सहा स्टेशन लांब आहे. सो निघालो आम्ही आमच्या साईट सीइंग टूरसाठी.
हे आहे शिलॅकचं मेन बस स्टेशन. इथून आमच्या सगळ्या ज्या टूर्स बुकड आहेत त्या इथूनच सुटणार आहेत. प्लस फ्लिक्स बस जी आम्ही इथे बुक केली जातानाची ती पण इथे असेल. आणि हे ट्रॅम्सनी अतिशय इझिली ॲक्सेसिबल आहे.
पुढे जाण्याआधी जर तुम्ही चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा, कारण तुम्हाला या चॅनलमध्ये खूप जास्त युजफुल इन्फॉर्मेशन मिळणार आहे.
आमची टूर सुरू झाली आणि आम्ही अगदी विंडो सीट अगदी आठवणीने तिघांनी पकडली, कारण बाहेर इतकं छान बघण्यासारखं असणार आहे हे आम्हाला माहितीच होतं. पहिल्यांदी टूर गाईडनी थोडंसं आम्हाला सिटीबद्दल इन्फॉर्मेशन दिली आणि मग आम्ही सुंदर असं निसर्गरम्य रोडवर जायला लागलो. इतका सुंदर परिसर, नितांत सुंदर असं आजूबाजूचे ते भरपूर पसरलेली ती ग्रीनरी, त्यात टुमदार छोटी घरं, एकंदरीतच खरंच अगदी स्वप्नातल्या शहरासारखं ते वाटत होतं.
या. अल्टिमेट. ते बघ रेल्वे.
ट्रॅफिक आज जरा जास्त आहे. बरोबर एक ते दीड तासांनी आम्ही पोचलो ल्युसर्नला. ल्युसर्न हे एक सुंदर शहर. आमच्या गाईडनी आम्हाला सांगितलं की तुम्हाला ह्या शहरात दोन तास मिळतील. मग काय, उतरलो. समोरच होती ती लेक ल्युसर्न. इतकी नितांत सुंदर जागा. थोडेसे शिप्स लावले होते, बसायला बाक, आजूबाजूला सुंदर अशी हिरवळ. थोड्या वेळ तिकडे बसलो, फेरफटका मारला, फोटोज तर काढलेच आणि मग आम्ही समोरच्या बाजूला फेमस अशा ब्रिजला गेलो. पॅपल ब्रिज हा अतिशय पुरातन असा ब्रिज, तेराशे तेहतीसला बांधलेला. हा वुडन ब्रिज सुंदर आहेच, पण ह्या ब्रिजच्या वरती मध्ये मध्ये अतिशय सुंदर अशी पेंटिंग्ज आहेत. इथून आजूबाजूचा परिसर पण अगदी प्रेक्षणीय आहे.
या चॅपल ब्रिजच्या आधी आणि अलीकडे पॅरल असं आम्हाला लोकल मार्केट पण दिसलं. आपण आपल्या भाषेत फार्मर्स मार्केट पण म्हणू शकतो. असंख्य प्रकारची चीज, फळं, भाज्या इथे होती. तिकडे असंख्य फूड स्टॉल होते आणि तिकडे भरपूर लोकल फूड होतं. सकाळी ब्रेकफास्टला वेळ नव्हताच, म्हणून म्हटलं इथे छान ब्रेकफास्ट करावा. आनंदाला तिच्या आवडीचं चॉकलेट क्रॉसॉन मिळालं, अजयने घेतला ऑलिव्ह ब्रेड आणि मी घेतलं tofu patties or tofu puff. सगळं इतकं चविष्ट होतं आणि स्ट्रीट फूड खाण्याचा आनंद ते पण ह्या अशा वातावरणात काही औरच. मग काय, दुसऱ्या ब्रिजवरनं परत चालत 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 आजूबाजूचं सृष्टी सौंदर्य बघत आम्ही परत लुसन लेकला आलो. इथे एक लायन्स मॉन्युमेंट पण आहे, पण आम्हाला आता लेकवर इतकं सुंदर वाटत होतं आणि असं वाटत होतं की जास्तीत जास्त लेकवरच वेळ घालवावा. मग थोड्या स्ट्रीट्समध्ये फिरलो आणि बघता बघता दोन तास कसे गेले ते कळलंच नाही. आमचे गाईड आले आणि म्हणाले, चला आता आपल्याला आपल्या सर्वात महत्त्वाच्या डेस्टिनेशनला म्हणजे माउंट टिटलिसला जायचं आहे. लुझर्न वरून आम्ही गेलो एंजलबर्गला. एंजलबर्ग कारण आम्हाला पाऊण तास लागला आम्हाला एंजलबर्गला पोचायला. हे आपण माउंट टिटलिसच्या पायथा म्हणू शकतो आणि इकडूनच सगळ्या गंडोला राईड्स किंवा केबल कार राईड सुरू होतात. आमच्या गाईडनी त्यांची कार पार्क केली किंवा गाडी पार्क केली आणि मग त्यांनी तिकीटं काढली. आम्ही पहिल्यांदा गंडोला घेतला आणि सेकंड स्टॉपला गेलो. त्यांनी सांगितलं होतं की फर्स्ट स्टॉपला उतरू नका, सेकंड स्टॉपला जा. गंडोला जसं खाली खालून वरती जातो तसं तसं आजूबाजूचा कमाल नजारा बदलत जातो. अगदी डोळे दिपतात असं म्हणतो ना, त्याची इथे मला प्रचिती आली. सुरुवातीला आजूबाजूची लश ग्रीनरी, नंतर खालती चरणाऱ्या गायी आणि मग नंतर हळूहळू डोंगर लागायला लागतात. डोंगरावर असलेला बर्फ वाढत जातो आणि मग दिसायला लागतात ते बर्फाचे डोंगर. आम्ही जो सेकंड स्टॉप होतो होता तिकडे उतरलो. गंडोलातून उतरलो आणि लगेच गेलो ग्लेशियर केव्ह किंवा बर्फाच्या केव्हमध्ये. काय अनुभव होता तो, काय सांगू. हे असे अनुभव ना अनुभवायलाच पाहिजे, डिस्क्राईब करणं अवघड असतं. मग आमचं सर्वात मोठं अट्रॅक्शन होतं ते आईस फ्लायर. सो रोटेर कारनी आम्ही गेलो प्रॉपर टिटलिसला. आयुष्यात पहिल्यांदाच बर्फाच्या डोंगरावर मी उतरले होते.
बर्फाच्या डोंगरात पाऊल ठेवल्या ठेवल्या काय भारी वाटलं. मग काय, भरपूर बर्फात खेळलो, इतकी धमाल केली. तिकडे मग चढत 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 आम्हाला आईस फ्लायरला जायचं होतं. वाट स्लिपरी आहे बरं का, सो सगळ्यांनी अगदी जपून चाला. आईस फ्लायर हे बघूनच थोडीशी मला भीती वाटत होती, पण म्हणलं नाही, ह्या वेळेस सगळं करायचं. आमचा टर्न आला आईस फ्लायरमध्ये बसायचा आणि काय सांगू, थोडाच गोळा आला. आणि जसा तो आईस फ्लायर सुरू झाला, काय धमाल आली.
Oh, let's go!
बापरे, मला नाही येते.
अरे एक नंबर!
माझ्या आयुष्यातला सर्वात रोमांचक क्षण म्हणता येईल. भीती पण होती, एक्साइटमेंट पण येत होती आणि मजा पण येत होती. It's a must do if you go to Titlis. Ice flyer नंतर गेलो आम्ही, जो सस्पेन्शन ब्रिज होता किंवा क्लिफ वॉक म्हणता येईल तिकडे, पण ढग होते, सो खालचे काही डोंगर दिसत नव्हते, सो लगेचच परत आलो. त्याच्यानंतर आम्ही गेलो फर्स्ट फ्लोअरला. फर्स्ट फ्लोअरला ट्यूब टायरच्या राईड्स आहेत. त्या ट्यूब टायरमध्ये बसून तुम्ही स्नोवर मस्त, स्नो माउंटन्सवर मस्त राईड करू शकता. आनंदाने आणि आजीने ही राईड खूप एन्जॉय केली. मी मात्र केली नाही, कारण मला खूप दमायला झालं होतं. त्याच्यानंतर भूक तर लागणारच होती. तिकडच्या मस्त रेस्टॉरंटमध्ये बसून स्पगेटी आणि चिकन नगेट्स ह्यांचा आस्वाद घेतला. अशा माहोलमध्ये खाण्याची मजा काही औरच. बघता बघता आमची परत निघायची वेळ झाली. इकडे आम्हाला एक खूप छान फॅमिली भेटली आणि ते पण डॉक्टर्स होते, सो त्यांचं आणि आमचं खूप छान जमलं. परत निघालो असंख्य आठवणी घेऊन. ही टूर खरंच मस्ट do आहे. स्वित्झर्लंडला गेलात तर नक्की करा. आज इथेच थांबते. व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा आणि उद्याचा व्हिडिओ नक्की बघा, ज्यात आम्ही जाणार आहोत टॉप ऑफ युरोप म्हणजे जुंग जुंगफ्रा माउंटनला.